शेणगाव पाटगाव रोडवर गणपती मंदिर शेजारी अल्टो व टू व्हीलरचा अपघात, एक जण जागीच ठार. 1 मे 2024 रोजी सायंकाळी 8 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास शेणगाव येथील गणेश मंदिर शेजारी अल्टो गाडी नंबर MH 06 AZ 3012 व टू व्हीलर MH 09 FA 5816चा मोठा अपघात झाला. यावेळी टू व्हीलर ज्युपिटर गाडी नंबर MH 09 येथे 5816वरून जाणाऱ्या रोडवर कडगाव गावी येत असताना गणपती मंदिरकडे समोरून येणाऱ्या अल्टो फोर व्हीलर गाडी नंबर MH 06 Z 3012वरील चालकाने त्याच्या ताब्यातील गाडी भरधाव वेगात हायगेने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे चालवून फिर्यादी यांची भावाची टू व्हीलर व ज्युपिटर गाडीला समोरून जोराची धडक देऊन अपघात करून तसेच जुने गाडीचे नुकसानीस व भावाच्या मृत्यूस कारणीभूत झाला असल्याबाबत फिर्यादीने गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचे नाव पियुष रमेश कोरवी, मुळगाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, सध्या राहणार मुदाळ, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. तर फिर्यादीचे नाव तुळशीदास श्रीपती यादव, वय 53, धंदा सरकारी नोकरी, राहणार कडगाव, तालुका भुदरगड अशी आहे. अपघातमध्ये मयत असलेल्या व्यक्तीचे नाव दयानंद रामू भोसले, वय 57, राहणार कडगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर अशी आहे. अपघातातील वाहन एक टू व्हीलर ज्युपिटर गाडी नंबर 5816, अल्टो फोर व्हीलर गाडी नंबर MH 06 AZ 3012 असा आहे. सदर घटनेचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 79 मगदुम पोसई शेळके करत आहेत. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.